नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी.शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकप्रिय असलेले वाण म्हणजेच m.a.u.s 725 या वाणाबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. हे वाण कोणत्या जमिनीमध्ये आपण पेरणी करू शकतो, हेक्टरी किती उत्पादन आपल्याला या वाणापासून मिळणार आहे आणि आपण किती कालावधीमध्ये या वाणाचं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकतो, अशी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी.शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, m.a.u.s 725 हे वाण वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाने विकसित केलेले वाण आहे. तर JS 9305 आणि m.a.u.s 71 या दोन वाणाचं संकरण करून हे लोकप्रिय वाण असं m.a.u.s 725 हे तयार केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची शिफारस मराठवाडा विदर्भामध्ये प्रामुख्याने केलेली आहे. अतिशय जबरदस्त उत्पादन देणारं हे m.a.u.s 725 वाण त्या ठिकाणी ठरलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याची हेक्टरी जर आपण उत्पादकता पाहिली तर आपल्याला 25 ते 30 क्विंटलपर्यंत हेक्टरी उत्पादन आपण चांगलं नियोजन करून देखील घेऊ शकता. याचा जर आपण कालावधीचा विचार केला तर हे मध्यम कालावधीचे पीक त्या ठिकाणी असलेले आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे 90 ते 95 दिवसामध्ये हे पीक घरी आलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचे वैशिष्ट्य असे आहे की हे जर सोंगणीला किंवा कापणीला जर आपल्या प्रामुख्याने वेळ झाला तर शेंगा फुटत नाही. त्यामुळे उशिरा जरी कापणी या सोयाबीन पिकाची झाली तर आपलं त्या ठिकाणी आर्थिक नुकसान होणार नाही. त्यानंतरचं दुसरं वैशिष्ट्य शेतकरी मित्रांनो या वाणाचं असं आहे की 25 ते 30% प्रमाण चार दाण्याचे शेंगाचं जे काही आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या सोयाबीनच्या m.a.u.s 725 या वाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतरचं जे काही वैशिष्ट्य आहे ते आहे रोगप्रतिकारक्षम हे पीक असलेलं पाहायला मिळते. येलो मोजॅक, खोडकिडा यासारख्या रोगावर प्रतिकारक्षम हे पीक असलेलं आपल्याला त्या ठिकाणी किंवा हे सोयाबीनचं वाण असलेलं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आता हे वाण जर आपण करत असताना किंवा याची पेरणी करत असताना आपल्याला जमीन कशा प्रकारे लागणार आहे तर आपण मध्यम जमिनीमध्ये सुद्धा या सोयाबीन वाणाचा नक्कीच विचार करू शकता. हलक्या जमिनीमध्ये सुद्धा या सोयाबीन वाणाची पेरणी आपण त्या ठिकाणी करू शकता आणि भारी जमिनीमध्ये सुद्धा या सोयाबीन वाणाचं जबरदस्त उत्पादन आपण नक्कीच घेऊ शकता. म्हणजे तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये हे सूट होणारं वाण त्या ठिकाणी ठरलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षीसुद्धा या वाणापासून अनेक शेतकऱ्यांनी जबरदस्त उत्पादन त्या ठिकाणी घेतलेले आहे. यावर्षीसुद्धा या वाणाला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण m.a.u.s 725 या वाणाबद्दल माहिती घेतलेली आहे. तर या 2024च्या खरीप हंगामामध्ये आपण कोणत्या वाणाची निवड त्या ठिकाणी पेरणीकरता वापरणार आहात त्याची कमेंट नक्की सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. आणि माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन हे मिळत राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.